नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शेतकऱ्याचे होतोय मोठं नुकसान. खुलताबाद पळसवाडी येथील शेतकरी रवींद्र दगडू ठेंगडे गट नंबर 281 यांच्या शेतात रान डुकराने मोठ्या प्रमाणात गहू या पिकाचे नुकसान केले. त्यात काही दिवसापूर्वी शेतातील विद्युत वाहिनी खंडित झाली होती, तर शेतकऱ्याचा अर्धा गहू तेव्हाच वाळून गेला होता. परंतु आता काही गहू होता तर रानडुकराने त्यांचे खूप नुकसान केले. शेतकऱ्याचा हातात तोडाशी आलेला घास हिसकावून घेतल्यासारखं झालंय. शेतमालाला आधीच भाव कमी आणि त्यात असे शेतकरी वर्गाच असे नुकसान होत. आता असं वाटतंय शेतकरी वर्गाला कोणीच वाली उरला नाही. शेतकऱ्याचे सगळीकडून लचके तोडल्या जात आहेत. टाईमवर लाईट भेटत नाही, वेळेवर पिकाला भाव भेटत नाही आणि त्यात असे प्राणी नुकसान करतात. शेतात कधी लाईट नसते तर ती कधी कधी रात्री असते आणि या जंगली प्राण्यांना तोड देत शेतकरी आपल्या जीवाची बाजी लावून रात्री शेतात पाणी भरायला जातो. त्यात एवढं संकट असतानाही शेतकरी आपला पैसा या काळ्या मातीत खर्च करतो. शेतकऱ्याचा हा प्रश्न कोणी सोडवेल का आणि शेतकऱ्याला कोणी वाली आहेत का, असा प्रश्न आता शेतकरी वर्गासमोर उभा राहिला आहे. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.
आतोनात सगळा गहू लोळून दिला. या जंगली जनावरांचा बंदोबस्त शासनाने करावा अथवा त्यांचे रानडुकरं त्यांनी सांभाळावे, हे शेतकऱ्याची विनंती आहे. गट नंबर 281मध्ये झालेली ही नुकसान व शासनाच्या लाईन डीपी जळाल्यामुळे अर्धा गहू पाण्याअभावी वाळून गेला आणि अर्धा डुकराने नुकसान केली.